नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे वांग्याचं मी भरीत बनवणार आहे. तर वांग्याचं भरीत बनवण्या अगोदर हे वांग आपल्याला भाजून घ्यायचं आहे गॅसवर. तर त्या वांग्याला अशा चारी बाजूने काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. काप कशासाठी? कारण आपलं एखाद्या वेळेस वांग खराब असू शकतं, त्याच्यामुळे असं काप केल्यानंतर न त्यात आपल्याला दिसू शकतं की वांग खराब नाहीये. मग आपण असं सगळीकडून काप करून घ्यायचे आहे. एखाद्या वेळेस वांग्यात किड आळ्या वगैरे असतात, त्यामुळे आपल्याला असं काप करून त्यात बघून घ्यायचं आहे की आपलं वांग खराब आहे का नाही. हे बघा, आपलं वांग नाही खराब, त्यामुळे आता चला आपण पटकन भाजून घेऊया वांग. तर आपण काप करून घेतलेलं आहे. एक दोन थेंब आपण याच्यावर आपलं तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे कसं भाजल्यानंतर ना त्याची जी साल असते ना ते व्यवस्थितपणे निघून आपल्याला म्हणजे निघते, त्यामुळे आपल्याला एक थेंब तेल लावायचं आहे याच्यावर. आणि आता आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आता आपण गॅसवर ठेवलेलं आहे, एकदम असं भाजून घेऊया आपण एकसारखं. आपलं वांग एकसारखं भाजलं ना आपलं भरीत पण एकसारखं एकदम छान असं टेस्टी लागल. लो फ्लेमवर ठेवून भाजायचं आहे आपल्याला. जर गॅसची फ्लेम मोठी केली तर आपलं वांग करपू शकतं आणि आतून कच्चं राहू शकतं, त्यामुळे गॅसची गॅस आपला छोटासाच ठेवून आपण भाजू शकतो. एक साईडला भाजलं की नंतर न दुसऱ्या साईडला पलटायचं. अशा प्रकारे आपण आपलं वांग भाजून घेऊया आपण. पाच मिनिटात आपलं वांग एकदम व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. तर आपण अजून दोन मिनिटं ठेवून घेऊया. जर आत काय कच्चं राहिलं असलं तर आपलं वांग भाजून निघतं. वांग भाजायला किमान दहा मिनिटं तरी लागतात, त्यामुळे वांग आपलं चांगलं भाजू द्यायला पाहिजे. तर बघू शकता वांग आपलं भाजलेलं आहे. तर बघू शकता आपलं वांग एकदम मस्त भाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपला चाकू असा आरपार जाऊ शक जा म्हणजे जातोय, त्यामुळे असं समजायचं की आपलं वांग एकदम भाजलेलं आहे. तर आता आपण वांग एका प्लेटात थंड होण्यासाठी ठेवून घेऊया. काढताना एकदम अशी इझिली साल आपली निघती. बघू शकता आपलं वांग एकदम छान असं भाजलेलं आहे. आपले वांगे भाजून साल काढून तयार आहेत. आता आपल्याला ह्याला असं एक आपल्याला काट्याचा चमचा असतोच घरी, त्यामुळे असं काट्याच्या चमच्याने याला मॅशराईज करून घ्यायचं, म्हणजे चुरायचं आहे. चुरल्यानंतर ना आपलं भरीत एकदम व्यवस्थित बनणार आहे. तर बघू शकता असं चुरून घ्यायचं आहे आपलं वांग. तर बघू शकता आपलं वांग एकदम चांगलं चुरून घेतलेलं आहे. आता आपण वांग बनवून घेऊया. गरम दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे मी. आता जिरं मोहरी चांगलं तडतडून घेऊया आपलं. जिरं मोहरी तडतडल्यानंतर ना एकदम असा सुगंध येणार आहे आपल्या या आपल्या वांग्या भर भरीत वांग्याला. तर त्यासाठी आधी जिरं आणि मोहरी चांगली तडतडून घ्यायची आहे. तर आता एक कांदा चिरलेला टाकायचा आहे मोठा. आपला कांदा सोनेरी कलरचा होईपर्यंत आपल्याला तेलात तळून घ्यायचा आहे. कांदा मोठा चिरून घेतलेला आहे मी. गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे. आणि हे भरीत आमच्या घरात सगळ्यांना आवडतं, एकदम भातासोबत पण खाऊ शकता आपण. आमच्या घरात सर्वांना भातासोबतच आवडतं हे भरीत.
त्यामुळे आज मी bharit बनवणार आहे. आता आपला कांदा एकदम लाल झालेला आहे, म्हणजे सोनेरी कलर आलेला आहे कांद्याला. आता आपण त्यात टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो पण चांगला मऊसूत असं शिजस्तवर तेलात परतून घेऊया आपण टमाट्याला. टमाट्यामुळे आपल्या bharit वांग्याला चांगला असं टेस्ट येणार आहे. गॅस बारीक करून आपल्याला दोन मिनिटं कढईवर झाकण ठेवायचं आहे, कारण आपलं टोमॅटो आणि कांदा एकदम मऊशीत शिजून निघाला पाहिजे. त्यामुळे आपण दोन मिनिटं झाकण लावून ठेवणार आहे. बघू शकता आपला टमाटो आणि कांदा एकदम आपल्या तेलात परतून मऊसूत झालेला आहे. कांद्याला लाल असा कलर पण आलेला आहे. आता आपण त्यात मसाले टाकून घेऊया. पहिल्यांदा आपला तिखट मसाला, तरीचा मसाला, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. मीठ आपल्याला कमीच टाकायचं आहे. आता हे आपण एकजीव करून घेऊया. यात हे bharit टाकून घेऊया. हे bharit यात घालायचं आहे आपल्याला चुरून घेतलेलं, आणि एकदम मस्त असे खालीवर करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं एकत्र मिक्स होईपर्यंत आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे. बघा आपले असे bharit एक एक जीव झालेला आहे. दोन मिनिटं आपण असंच त्याला शेकून घेऊया गॅसवर. झाकण वगैरे लावायची काही गरज नाही, आपलं bharit झालेलंच आहे. दोन मिनिटं आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. झटपट असं वांग आपलं bharit वांग तयार झालेलं आहे. तर कोणाकोणाला आवडलं कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघू शकता आपलं वांग्याचं bharit एकदम तयार झालेलं आहे. आता आपलं bharit तयार झालेलं आहे. आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, दोन चार कांदा. तर न मित्रांनो बघू शकता bharit तयार झालेलं आहे. तर बघा तुम्ही पण नक्की करून बघा, ट्राय करा आणि माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला नवनवीन प्रकारचे असे व्हिडिओ मी टाकत राहील. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.